मांगले तालुका शिराळा येथील मातंग समाजास दिलेली जमीन वन विभागाने काढून घेतली असल्यामुळे त्या जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मातंग समाजाचे बेमुदत उपोषण सुरू झाले आहे.
मांगले येथील backward class cooperative of farming society Mangle सन 1951-52 साली जिल्हाधिकारी सर्वे नंबर 540 मधील 145 एकर जमीन मातंग भूमिहीन समाजास कायमस्वरूपी कसण्यास दिली होती. ही शेतजमीन 35 ते 40 वर्षांपासून हे कुटुंबे कसत असून असे असताना वन विभागाने भूसंपादन करत असताना या जमिनीचा कुठलाही मोबदला दिला नाही. या विरोधात सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू असून यावेळी उपोषणस्थळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे सेक्रेटरी विनय कांबळे, युवा व्याख्याते संदीप कुडचीकर यांनी या ठिकाणी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. तर संदीप तडाखे, संतोष तडाखे, बापू तडाखे, रघुनाथ तडाखे आदी उपोषणास बसले आहेत.
मांगले तालुका शिराळा येथील मातंग समाज बांधव आज सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलनाला गेले 3 दिवस झाले ते धरणे आंदोलनाला बसलेले आहे. प्रशासनाने याची कोणतीही दखल घेतली नाही. 145 एकर जमीन जी वन खात्याने 1962 साली मातंग समाजाला बहाल केलेली होती, इनाम दिलेली होती, त्याच जमिनीवर कलेक्टर व प्रांत अधिकारी यांनी त्यांच्या नावापुढं कंस केला. ते जमीन याच्या अगोदर पण कसत होते ते जमीन, तरी पण त्यांनी त्या जागेला कंस केला, यांना कोणतीही पूर्वसूचना दिली नाही व ती जागा शासनाने आपल्या ताब्यात घेतली. 145 एकर जमिनीवरती आज जवळजवळ 400-500 कुटुंबाचा उदरनिर्वाह चालला होता, तो पूर्णपणे थांबला आहे. MAHARASHTRA शासन अनेक योजना काढते की भूमिहीनांना भूमिपुत्र करण्याची योजना दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेच्या माध्यमातून जमीन घेण्यासाठी मागासवर्गीय लोकांना अनुदान सरकार देते, पण आता आम्हाला मिळालेली जमीन या सरकारनं काढून घेऊन भूमिहीन करण्याचा जो काही प्रयत्न चालवला आहे तो प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही सगळे भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष चंद्रकांतजी, माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या समस्त मांगले गावच्या आमच्या मागासवर्गीय कुटुंबाला भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं पूर्णपणे पाठिंबा देत आहे. आम्ही त्यांच्याबरोबर पूर्ण आंदोलनात सहभागी होत आहे.
मौजे मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे मातंग समाजाला जिल्हाधिकारी सांगली यांनी सन 1962 साली जमीन दिलेली होती. त्याचं क्षेत्र 145 एकर ती जमीन होती. 1962 पासून ती जमीन आज अखेरपर्यंत आमच्या ताब्यात होती. त्याचा शेतसारा आम्ही भरत होतो. सातबाऱ्यावरती आमच्या नोंदी होत्या, पीक पाणी आमचं पीक पाण्याच्या नोंदी होत्या. परंतु तहसीलदार शिराळा यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता किंवा कल्पना न देता त्या ठिकाणी आमच्या नावानं कंस लावून त्या ठिकाणी वन विभागाचं नाव लावलेलं आहे. त्या संदर्भामध्ये वारंवार पाठपुरावा करून देखील शासन किंवा प्रशासन याची दखल घेत नाही आहे. आणि आता जमीन नसल्यामुळं आम्हाला बेरोजगारीचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड आहे प्रमाण आहे. जमीन नसल्यामुळं, नोकरी नसल्यामुळं, शिक्षण असून नोकरी नाही, व्यवसाय करायला भांडवल नाही आणि शेती करायला शेती नाही, अशी आमची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे आमची प्रशासनाला, शासनाला, प्रशासनाला विनंती आहे की आमची जी जमीन शासनानं काढून घेतलेली आहे ती जमीन पाठीमागे द्यावी किंवा जमिनीच्या बदल्यात आम्हाला दुसरी जमीन उपलब्ध करून द्यावी. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत.
NTV news Marathi, Sangli.